तर मुंबईसह दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रात आज आणि उद्या दोन्ही दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. यावेळेला काही भागात जोरदार वाऱ्यासह पावसाचीही शक्यता आहे. काही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडेल. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन हवामान विभागानं केलंय. तर मुंबई प्रादेशिक हवामान विभागानं जी माहिती दिली आहे त्यानुसार पूर्व मध्य अरबी समुद्रात कर्नाटकच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार होणार आहे आणि कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार असल्यामुळे त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडेल. या कालावधीत काही भागात वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतका राहील, तर काही ठिकाणी वाऱ्याचा वेग जास्त राहण्याची शक्यता आहे. पाच दिवस मच्छीमारांना समुद्रात जाऊ नये असा इशारा देखील हवामान विभागानं दिलाय. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात आज कुठल्या जिल्ह्यांना कुठला अलर्ट आहे. मुंबईमध्ये येलो अलर्ट आहे, ठाण्यामध्ये येलो अलर्ट आहे, तर पालघरमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, रायगडमध्ये देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, तर रत्नागिरीमध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. कालपासून इथे जोरदार पाऊस कोसळतोय. सिंधुदुर्गातही ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, तर कोल्हापुरातही ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, तर साताऱ्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, सोलापुरातही ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस असेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. बीडमध्ये देखील ऑरेंज अलर्ट आहे, तर बीडमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि अर्थातच मराठवाड्यातल्या सुद्धा काही भागांमध्ये जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस कोसळेल असा अंदाज वर्तवला आहे.